नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य सरपंच मैदान पार पडतंय, मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान कोळे या ठिकाणी, कोळ्याचं महाराष्ट्र केसरी. आणि या मैदानातील गट क्रमांक 36 सुटला. गट क्रमांक 36मध्ये होता पब्लिकचं ओरिजिनल भिताड म्हणजेच वाटेगावचा बादल. आणि मित्रांनो, आज त्याला साथ दिली शिवायने. गाडी गटपास झाली का? तर मित्रांनो, या गट क्रमांक 36मध्ये गाडीला तुफान स्पीड लागले आणि गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, नक्कीच आज या गाडीला तुफान स्पीड लागले. तुम्हाला काय वाटतंय, ही गाडी आज गुलाबाला दिसेल का? ही गाडी आज ओरिजिनल महाराष्ट्र केसरी एक नंबरची मानकरी होतील का? कमेंट करून नक्की सांगा. वाटेगावचा बादल आणि शिवायला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये नक्कीच टॉप नंदी, टॉप पायऱ्यात आपल्या पाहताना पाहायला मिळतील. सर्वच नंदींना या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.